सालाबादप्रमाणे यावर्षी देखील सावरगाव बस्ती येथे पीर साहेब यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सकाळी सावरगावमधील वीरपीर गणेशोत्सव मंडळातील सर्व तरुणांनी यात्रेची तयारी केली. सर्वजण एकत्रित येऊन काठीची पूजा केली. नंतर सायंकाळी काठीची भव्य मिरवणूक वाजत गाजत सावरगाव बस्तीमधून संपन्न झाली. बस्ती येथे पीरयोगी गोरक्षनाथ मंदिरामध्ये बालयोगी श्री मौनीनाथ महाराज पाताळेश्वर मंदिर जुन्नर यांच्या मार्गदर्शनाखाली यथोचित पूजा संपन्न करून सर्वांनी पीर साहेबांचं दर्शन घेतलं. नंतर सर्वांसाठी महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. या प्रसंगी वीरपीर गणेशोत्सव मंडळ तसेच सावरगाव येथील ग्रामस्थ, त्याचप्रमाणे आदर्श गाव मौजे बस्ती येथील सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्व कार्यक्रमाचं नियोजन वीरपीर गणेशोत्सव मंडळ आणि समस्त ग्रामस्थ सावरगाव आणि आदर्श गाव मौजे बस्तीमधील ग्रामस्थांनी बहुमोलाचं योगदान दिलं.
शिवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः. ओम मधुसूदनाय नमः. ओम त्रिविक्रमाय नमः. ओम वामनाय नमः. ओम श्रीधराय नमः. ओम हर्षिकेशाय नमः. ओम पद्मनाभाय नमः. ओम भगवान नवनाथ सिद्धः. तीन वेळा नारळ देवाच्या मस्तकाला लावायचा, तुमच्या मस्तकाला लावा. ओम नमः शिवाय नमो नमः. ओम नमः शिवाय नमो नमः. ओम नमः शिवाय नमो नमः. ओम नमः शिवाय नमो नमः.
सालाबादप्रमाणे याही वर्षी आपण या ठिकाणी श्री गोरक्षनाथ महाराजांचा पीरसाहेब या ठिकाणी यात्रेचा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने या ठिकाणी करत आहोत. तरी या ठिकाणी सकाळच्या आपल्या नियोजनाप्रमाणे काठीची पूजा या ठिकाणी सर्व महिला, गल्लीतील सर्व ग्रामस्थ, ज्येष्ठ मंडळी, लहान मुले सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी संपन्न झालेली आहे. तरी पूजनासाठी आलेल्या सर्व ग्रामस्थांचे, महिलांचे नियोजन कमिटीच्या वतीने या ठिकाणी सहर्ष स्वागत व धन्यवाद. तसेच पुढील नियोजन हे ठरल्याप्रमाणे सायंकाळी ठीक 6 वाजता या ठिकाणी ढोलताशांच्या गजरामध्ये काठीची मिरवणूक या ठिकाणी सुरुवात होणार आहे. तसेच त्यानंतर महाआरतीचं नियोजन आणि सर्व ग्रामस्थांसाठी महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी संध्याकाळी केलेलं आहे. तरी त्याचा सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. सर्वांनी उत्स्फूर्त अशा पद्धतीने यात्रेमध्ये सहभाग घ्यायचा आहे व यात्रेची शोभा वाढवायची आहे. पीरसाहेब महाराज की जय.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.